नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पापड, साबुदाणा आणि बटाट्याचे पापड आणि चकल्या. तर त्याच्यासाठी हे बघा, मी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. मी मोजून घेतलेला साबुदाणा आहे हा, म्हणजे प्रमाणामध्येच बनवू लागले मी हे पापड आणि ते करायचे. तर साबुदाणा मी सकाळी भिजू घातला होता. तर सकाळी 7 वाजता मी साबुदाणा भिजत टाकला होता. तर आता बघा, संध्याकाळच्या 7पर्यंत मी तो साबुदाणा भिजू दिला. आता साबुदाणा भिजल्यानंतर मी इकडं एका पातेल्यात पाणी ठेवलं होतं उकळायला. त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर जो साबुदाणा आहे तो साबुदाणा, भिजलेला साबुदाणा त्या पाण्यामध्ये टाकायचा. उकळीच्या पाण्यामध्ये तो साबुदाणा असा पूर्ण साबुदाणा मोकळा करायचा आणि त्या पाण्यामध्ये साबुदाणा असा टाकून द्यायचा. व्यवस्थित असं त्याला हलवून घ्यायचं, कारण की कुठं त्या साबुदाण्याच्या पण अशा गाठी पण नाही झाल्या पाहिजे, असा मोकळा साबुदाणा झाला पाहिजे. तर आता त्याच्यात थोडंसं मला पाणी जास्त वाटलं म्हणून मी त्याचं पाणी काढून घेतलं. हे बघा, आणि आता त्या साबुदाण्याच्या वरती असं उकळीचं पाणी ना, हे बघा मी तुम्हाला दाखवते, असं एवढं म्हणजे असं आपले दोन म्हणजे बोटाचे 2 कांडे एवढं पाणी त्या साबुदाण्यामध्ये राहू द्यायचं. ते रात्रभर तसंच ठेवून द्यायचं, त्याला शिजवायचं नाही काही नाही, रात्रभर ते उकळीच्या पाण्यात राहू द्यायचं. सकाळी या बघा, मी 7 वाजता सकाळी उठल्यानंतर सकाळी 7 वाजता मी बटाटे उकडायला टाकलेत. तर हे बटाटे किती आहे, 3 किलो बटाटे आहे हे. 1 किलो साबुदाणा असला तर 1 किलो साबुदाण्याला 3 किलो बटाटे वापरायचे. तिकडं बटाटे उकडते तोपर्यंत मी साबुदाणा हा रात्री ठेवलेला गरम उकळीच्या पाण्यामध्ये टाकून तर त्याला उघडून बघितलं तर तो छान असा म्हणजे असा शिजल्यासारखा होऊन जातो तो एकदम व्यवस्थित उकळीच्या पाण्यात असल्यामुळं, म्हणजे ते रात्रीपासून आतापर्यंत पण गरम आहे तोपर्यंत आपल्या इकडं बटाटे पण शिजले. बटाटे पण एकदम व्यवस्थित छान असे मऊसूत शिजून घ्यायचे, असे उकडून घ्यायचे त्याला व्यवस्थित. बटाटे मी उकडून ठेवले थंड व्हायला, तोपर्यंत हा जो साबुदाणा आहे तर ह्या साबुदाण्याला काय करायचं आहे आपल्याला, आता याला एक आहे ना ते एक शिट्टी घ्यायची आहे, एक शिट्टी होऊ द्यायची आहे. आणि त्याच्यासाठी मी त्याच्यात मी काय वापरलं, फक्त हिरवी मिरची टाकली आहे मी. ही हिरवी मिरचीची पेस्ट आहे, तर आपल्या चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची वापरा. तुम्ही लाल तिखट वापरलं तरी पण चालेल, पण काय होतं लाल तिखट वापरलं ना तर जेव्हा आपण पापड चकली तळतो ना, तळल्यानंतर खाताना घशामध्ये थोडासा असा ठसका होतो असं मला वाटतं, म्हणून मी हिरवी मिरचीच वापरते. आणि त्याच्या चवीनुसार असं मीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकून सगळ्या साबुदाण्याला लागण असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
एकदम व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण याची एक शिट्टी घेणार आहोत. तर शिट्टी घेताना पण काय करायचं, गॅस जो आहे तो मंद आचेवरच ठेवायचा, फुल करायचा नाही. आणि जर का तुम्हाला वाटलं तर तुम्ही मध्येच शिट्टी पण काढून घेऊ शकता, कारण की खाली लागण्याची पण शक्यता असते त्याच्यात पाणी कमी असल्यामुळं. तर हे बघा, मी साबुदाण्याला एक शिट्टी घेऊन घेतली. तर हे बघा, तो साबुदाणा किती शिजला, म्हणजे त्याला पाणी पण सुटलं, मीठ ते टाकल्यामुळं त्याला पाणी पण सुटलं. आता तो साबुदाणा मी ते परत पातेल्यामध्ये काढून घेतला, शिजलेला साबुदाणा. तोपर्यंत मी बटाटे इकडं पुरणाच्या चाळणीमधून ते बटाटे मी काढून घेतले. आणि मग ते आता बटाटे जे आहे ते आता आपल्याला असे साबुदाण्यामध्ये मिक्स करायचे. आपण साबुदाण्यामध्येच मीठ वगैरे टाकलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला बटाट्यात काही टाकायची गरज नाही. जो आपण बटाटा किसून घेतला आहे पूर्ण, तर तो बटाटा आता या साबुदाण्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा. आणि पुरणाच्या चाळणीने हे केल्यामुळं म्हणजे गाठी वगैरे काही होत नाही त्याच्यामध्ये. असं एकदम व्यवस्थित असा साबुदाणा तुम्ही असा पळीच्या याच्या साहाय्याने, असा चमच्याच्या साहाय्याने असा त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, मी पूर्ण साबुदाणा आणि बटाटे हे पूर्ण मिक्स करून घेतलं. आता हे आपल्याला चकली करायला आता तयार झालं आहे मिश्रण. तर मी आता खाली हे घेऊन आले उन्हामध्येच, असं बाजेवरती. हे बघा, मी असं थोडासा त्याचं हे घेतलं आणि अशी पापडी थापून घेतली बघा. म्हणजे तुम्ही पापड्या थापल्या ना तर पापड्या पण छान होतात त्याच्या आणि चकल्या पण छान होतात. तर मी काय केलं, काही पापड्या पण बनवल्या आणि असं गरम गरम असल्यावरती ना थापायला पण सोपं जातं. आणि कपड्यावरती किंवा कॅरीबॅगवरती थापल्यापेक्षा मी डायरेक्टच आपण ज्या कॅरीबॅगवरती वाळू घालणार आहोत तर मी त्याच्यावरतीच थापून घेतले तशा पापड्या. आणि आता ह्या असं सोऱ्याच्या साहाय्याने आपण चकल्या जे आहेत तर आता मी त्याच्या चकल्या बनवून घेणार आहे. आणि जसं जसं हे थंड होत जातं तसं तसं हे मिश्रण जे आहे ते घट्ट होत जातं. तर आपल्याला घट्टच पाहिजे, त्याच्यामुळं थोडं थंड जरी होऊ दिलं ना तरी पण चालतं. म्हणजे मी सगळे सकाळी 8 वाजता करून ठेवलं आणि सगळे कामं आवरले आणि नंतर मी 12-12:30ला याला टाकू लागले. म्हणजे खाली पार्किंगमध्ये पण ऊन येतं आणि सावलीला बाज घेऊन त्याच्यावरती टाकलं आणि नंतर बाज उन्हाला ठेवून द्यायची. हे बघा, आपले 4 वाजता आता मी त्याला पलटू लागले तर छान अशा एक साईडनं वाळल्या बघा आपले पापड, पूर्ण पापड पण वाळलेत आणि चकल्या पण ते व्यवस्थित अशा उलटल्या चालल्या, पापड्या पण व्यवस्थित उलटल्या चालल्या. तर मी आता हे काय केलं, एक दिवस 2 दिवस तसंच उन्हामध्ये वाळू दिलं छान असं छानपैकी. हे बघा, असं उन्हामध्ये व्यवस्थित वाळून आणल्या. आता आपण ह्या तळून बघूया की तळल्यानंतर किती फुलतात ते. तर मी तेल ठेवलं इकडं तापायला आणि आता तेलामध्ये आपण ती पापडी टाकू तळून बघूया, कारण की हे ज्या साबुदाणा आणि ते थापून केलेले असल्यामुळं ना थोडे पापड्या जाडच असतात.
पण खायला खूप चवदार लागतात. पापडी त्याची जाडच बनते, म्हणजे पातळ वगैरे जास्त फुलत नाही. आणि ज्या चकल्या ज्या आहे ना तर मग चकल्या छान फुलल्या जातात. पण असं उपवासाच्या याच्यामध्ये खायला पण छान लागतात. आणि आपल्याला म्हणजे आपण असे करून ठेवल्या तर वर्षभर पण टिकता. आणि कधी उपवासाला फराळाचं जरी नसलं तर पटकन आपण पापड्या वगैरे कोणी आलं तर हे जरी तळून दिलं ना तर व्यवस्थित हे होऊन जातं. आणि ज्या चकल्या ज्या आहे ना चकल्या हे बघा छानपैकी फुलल्या जातात. मेन म्हणजे ना ह्या चकल्या पण आणि ह्या पापड्या पण आहे ना तेल धरत नाही, असं त्याला तळल्यानंतर एकदम ड्राय ड्राय होऊन जातात त्या, तेल त्याला अजिबात तेल राहत नाही. आणि याला जेव्हा तुम्ही तळताना तर तळता वेळेस गॅस कमी नाही करायचा, फुल गॅसवरच तळायच्या. कारण की काय होतं साबुदाणा ते असल्यामुळं ना मध्ये म्हणजे कडक राहू नये म्हणून म्हणजे तुम्ही फुल गॅसवरती तळलं ना ते एकदम व्यवस्थित असे छान तळल्या जातात आणि खायला पण एकदम चवदार लागतात. तर माझा साबुदाण्याच्या चकल्याचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.